आता आता त्याच अनुषंगाने आता बीडची देखील पुण्याची देखील जी आहे ती टीम या रेस्क्यू करण्यासाठी या वाघाला इथं दाखल झालेली आहे. कुठेतरी या वाघाचं रेस्क्यूचं काम जे आहे ते हाती घेण्यात आलेलं आहे. त्यामुळं येत्या दोन ते तीन दिवसामध्ये या वाघाचं बरोबर धाराशिव तालुक्यातील रामलिंग अभयारण्य परिसर असेल, या परिसरात या वाघाला शोधण्याची जी मोहीम आहे ती
आज शोधासाठी यांचे एन जी ओ असल्यामुळे काहीच करता येत नाही.
त्यांना नाही नाही तसं नाही, लिमिटेशन्स तर आहेतच ना, सगळ्यालाच लिमिटेशन्स. आपल्याला वरूनच आदेश येतात एन टी सीच्या गाईडलाईन्सनुसार.
मागच्या सात दिवसापासून आपल्या आपल्याकडे माहितीच आहे की वाघांचा शोधासाठी आपण सगळे बाहेर पडलेलो आहेत आणि वन विभागाचं काम सध्या परिस्थितीत ह्या पुण्याच्या रेस्क्यू टीम आणि ह्याच्या आधी असणाऱ्या ताडोबाच्या टीमसह प्रोग्रेसवर.
एकंदरीत अ, जर बघितलं तर सात दिवसापासून तुमची मोहीम सुरू आहे. नेमकं कसं कसं तुम्ही शोध घेताय? अ, म- बार्शीच्या काही भागामध्ये देखील अ, याच्या खुणा आढळत आहेत, तर आपले अकोला भागात देखील नेमकं कसं काम सुरू आहे?
ह्याबद्दल अधिक सविस्तर सांगणं सध्या परिस्थितीत योग्य होणार नाही. ज्यावेळेस हे पूर्ण ऑपरेशन सक्सेसफुल होईल त्यानंतर तुम्हाला सविस्तर या बाबतीत सांगता येईल. पण तुर्तास आम्हाला ज्या वन विभागाच्या ज्या स्टँडर्ड पद्धत आहे त्या पद्धतीनं काम आमचं ह्या ठिकाणी चालू आहे.
म्हणजे काय एक साधारणतः काय प्रक्रिया असते ती पकडण्याची, काय प्लॅनिंग असतं?
साधारण प्रक्रिया म्हणजे पेट्रोलिंग करणे, त्याचं ते लोकेशन्स फाइंड आउट करणे, पॉसिबल लोकेशन्स वगैरे, आणि त्या दृष्टिकोनातून नवीन स्ट्रॅटेजी आखून त्या ठिकाणी रेस्क्यूचं ऑपरेशन करण्याचं नियोजन असतं त्या पद्धतीने.
हं. हं.
आज शोधासाठी यांचे एन जी ओ असल्यामुळे काहीच करता येत नाही.
त्यांना नाही नाही तसं नाही, लिमिटेशन्स तर आहेतच ना, सगळ्यालाच लिमिटेशन्स. आपल्याला वरूनच आदेश येतात एन टी सीच्या गाईडलाईन्सनुसार बाबा आपल्याला डिटेन करायचंच नाही.
ये काठी गिरे.